यवतमाळ नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये मोठी चुरस पाहावयाला मिळाली. महाराष्ट्रातील दोनशे छेचाळीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. राज्याच्या राजकारणात महायुतीने मोठे यश मिळवले असतानाच यवतमाळ जिल्ह्यात मात्र संमिश्र चित्र पाहावयाला मिळत आहे. जिल्ह्यातील दहा नगरपरिषदा आणि एक नगरपंचायतीसाठी झालेल्या या निवडणुकीत कुठे कुमळ कमळ फुलले तर कुठे काँग्रेसने आपला गड राखला आहे. भाजप काँग्रेसमध्ये काटेकी टक्कर. जिल्ह्यात अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसमध्ये अत्यंत चुरशीची लढत पाहावयाला मिळाली. विशेष म्हणजे या निवडणुकीत प्रस्थापित चेहऱ्यांऐवजी अनेक ठिकाणी नवख्या उमेदवारांना संधी देण्यात आली होती, ज्यांनी मतदारांची पसंती मिळवत विजयाचा गुलालही उधळला आहे. पांढरकवडा येथे भारतीय जनता पक्षाने मुसंडी मारली असून आर्णी व घाटंजी या ठिकाणी काँग्रेसने आपले वर्चस्व सिद्ध करत दोन जागांवर आघाडी मिळवली आहे. तर पुसद नगर परिषदेत अपेक्षेप्रमाणे नाईक घराण्याचा दबदबा कायम राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट पुरस्कृत मोहिनी इंद्रनील नाईक यांनी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत विजयी मिळवताच कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला होता. तर डिग्रस येथे शिवसेना शिंदे गट हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला आहे. तर यवतमाळात प्रियदर्शनी उईके यांची आघाडी यवतमाळच्या राजकारणात लक्षवेधी ठरलेल्या आहेत. उमेदवार प्रियदर्शनी उईके यांनी आपल्या मतदारसंघात सुरुवातीपासूनच आघाडी टिकवून ठेवली होती. काँग्रेसच्या प्रियंका जितेंद्र मोघे यांनी सुरुवातीला एकदा आघाडी घेतल्यानंतर त्यांची नंतर प्रत्येक राऊंडनंतर पिछेहाट होताना दिसत होते. मात्र या निवडणुकीत काँग्रेसने मागच्या निवडणुकीपेक्षा चांगलं प्रदर्शन केले असून यवतमाळ नगर परिषदेमध्ये काँग्रेसच्या जागांमध्ये वाढ झाली आहे. या निवडणुकीत अनेक नवखे चेहरे नगरसेवक म्हणून निवडून गेले असून प्रस्थापित असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गट यांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला.